नमस्कार, Loksandesh Newsमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
पुणेकरांसाठी एक महत्त्वाची सूचना खडकवासला धरणातून पाण्याच्या विसर्गाबाबत. आज बुधवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता खडकवासला धरणातून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. पाऊस चालू आणि वाढत राहिल्यास परिस्थितीनुसार खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून पण नदीपात्रात पाण्यात सोडण्यात आलेला विसर्ग पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात कमी किंवा वाढवला जाऊ शकतो. तरी सर्व नागरिकांना याद्वारे सतर्क करण्यात येते की कृपया नदीपात्रात कोणीही उतरू नका. नदीपात्रात तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास तात्काळ हलवा. कृपया सखल भागातील संबंधित नागरिकांनी योग्य ती खबरदारी आणि दक्षता घ्यावी, असं कार्यकारी अभियंता खडकवासला पाटबंधारे विभाग यांनी कळवलं आहे. लोकसंदेश पुणे प्रतिनिधी पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.